आपल्या पाल्याचा सर्वांगीण विकास व्हावा, त्याचबरोबर शिक्षणाचा पाया मजबूत व्हावा, याकरिता बदलापुरातील यादवनगरमधील किलबिल प्री प्रायमरी स्कूल नेहमीच विविध उपक्रम राबवित असते. विशेष म्हणजे या शाळेत डान्स वर्ग मोफत घेतले जातात. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य देखील मोफत दिलं जातं. गेल्या अनेक वर्षांपासून शिक्षण क्षेत्रात कार्यरत असलेल्या या शाळेची आता प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. आतापर्यंत बदलापूरमध्ये अनेक शाळा उदयास आल्या आहेत, परंतु गेली अनेक वर्ष उत्तम दर्जाचं शिक्षण किलबिल प्री प्रायमरी स्कूल देत आहे. Play group, nursery, junior KG, senior KG या वर्गाचं शिक्षण येथे दिलं जातं. त्याचबरोबर थीमॅटिक अभ्यासक्रम उपलब्ध करून देण्यात आला आहे. येथे अनुभवी शिक्षकही कार्यरत आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाची हमी ही शाळा देते. तसेच जर पालकांच्या मनाप्रमाणे विद्यार्थ्यांचा विकास झाला नाही तर मोफत ट्युशन सुद्धा ही शाळा देते. या शाळेत GPS सुविधा असल्यामुळे विद्यार्थी खूप सुरक्षित असतात. त्यासोबतच येथे विद्यार्थ्यांसाठी अनुकूल पायाभूत सुविधा देखील उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. शाळेविषयी अधिक माहिती शाळेचे सर्वेसर्वा निरंजन बदले आणि साईशा बदले यांनी दिली आहे.
मुलांचं भविष्य उज्ज्वल घडवण्यासाठी बदलापूर पूर्व यादवनगर परिसरामध्ये आपण बघतोय किलबिल प्री स्कूल आहे, ज्या स्कूलला आपण आज भेट दिलेली आहे. प्ले ग्रुप असू द्यात, नर्सरी असू द्यात, ज्युनियर KG, senior KG असू द्यात. आता या शाळेसाठी प्रवेश प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. आपण सगळ्यात पहिल्यांदा पत्ता, मी ॲड्रेस तुम्हाला सांगू इच्छिते. बदलापूर पूर्व यादवनगर वडाई गार्डन आहे साईबाबा मंदिराच्या नजीकच आणि त्याच ठिकाणी सिद्धार्थ बंगलो आहे आणि या ठिकाणी ही शाळा खरं तर गेल्या 22 वर्षांपासून सुरू आहे. आणि आपण बघतोय की नर्सरी, प्ले ग्रुप असू द्यात, नर्सरी असू द्यात, ज्युनियर KG असू द्यात, सिनियर KG असू द्यात, लहानपणापासूनच मुलांचा पाया भक्कम करायचा असेल तर आपण चांगल्या शाळेच्या शोधात असतो आणि हाच असा एक उत्तम पर्याय आता आपल्याला किलबिल प्री स्कूलच्या माध्यमातून बदले दाम्पत्य घेऊन आलेलं आहे. या दोघांनाही अतिशय चांगला दांडगा उत्तम अनुभव आहे आणि हा अनुभव घेऊन त्यांनी ही शाळा सुरू केलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही तुमच्या लहान मुलाला इथे पाठवताय शिक्षणासाठी आणि जर तुम्हाला वाटतंय की डेव्हलपमेंट काही होत नाहीये, तर किलबिल प्री स्कूलच्या माध्यमातून फ्री ट्युशन तुमच्या मुलाला देण्यात येणार आहे. कोणतेही वेगळे चार्जेस त्याच्यासाठी तुम्हाला पे करायचे नाहीत. या व्यतिरिक्त जर आपण बघत असाल की डान्स क्लास, लहान मुलं म्हटलं की त्यांना डान्स करायला भरपूर आवडतो, परंतु बाहेर आपण बघतोय हजारो रुपये फी असते, तर तो डान्स क्लासची फी सुद्धा तुम्हाला इथे द्यायची नाहीये. प्रॉपर डान्स या ठिकाणी शिकवला जाणार आहे तुमच्या मुलांना आणि सर्टिफिकेशन सुद्धा दिलं जाणार आहे. आणखी बऱ्याच म्हणजे स्कूल किट असते ती सुद्धा मोफत दिली जाणार आहे. या सगळ्या संदर्भात आपण माहिती घेणार आहोत आणि टीचर्स आपल्यासोबत उपस्थित असणार आहेत, सर आपल्यासोबत उपस्थित असणार आहेत. आपण त्यांच्याच माध्यमातून खरं तर ही माहिती घेणार आहोत. सर, प्रवेश प्रक्रिया सुरू होतीये. लहान मुलं म्हणजे शिक्षणाची सुरुवातच त्यांच्यापासून होते, पाया भक्कम तिथूनच होतो. त्याच्यामुळे प्रत्येक पालकाला वाटतं की नाही, माझ्या मुलाला शिक्षण हे चांगलं मिळावं. परंतु मग परत कुठेतरी मुद्दा येतो की परवडतंय नाही परवडत आहे. पण हा EMI ची सुद्धा सोय तुम्हाला इथे आहे, सो त्याचं सुद्धा टेन्शन नाही आहे. आपण याच संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत. सर, काय प्रवेश प्रक्रिया सुरू होते, गेल्या आता 22व्या वर्षात पदार्पण करताय, काय साधारण आता काय वेगळंपण आहे यंदाच्या वर्षी, कसे प्रवेश प्रक्रिया सुरू आहे?
प्ले ग्रुप ते सिनियर KG प्रवेश प्रक्रिया चालू झालेली आहे. ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया आहे आणि व्हॉट्सअपवरती मेसेज करून पण तुम्ही मला ॲडमिशनसाठी विचारू शकता आणि प्रवेश घेण्यासाठी शाळेला व्हिजिट करू शकता. प्रवेश घेण्यासाठी फक्त आपल्याला रिक्वायर्ड आहे लहान मुलाचं बर्थ सर्टिफिकेट.
आणि आपण काय काय ऍक्टिव्हिटीज वगैरे कशा पद्धतीने आहे?
संपूर्ण करिक्युलम हा थीमॅटिक करिक्युलम आहे. हा NEP बेसवरती आधारित आहे आणि यामध्ये आपण टीचिंग हे ॲक्टिव्हिटी बेस्ड लर्निंगच्या माध्यमातून करतो. जसं ॲक्टिव्हिटी बेस्ड टीचिंग केल्यामुळे मुलांच्या शिकण्यामध्ये आणि त्यांच्या ग्रास्पिंग पॉवरमध्ये 35% वाढ होते आणि मुलं कुठलाही कन्सेप्ट लवकर शिकून घेतात. आणि आमच्या शाळेचा असा दावा आहे की जर का मुलामध्ये डेव्हलपमेंट होत नसेल किंवा त्याच्यामध्ये प्रोग्रेस दिसून येत नसेल तर किलबिल प्री स्कूलकडनं ट्युशन प्रोव्हाइड केले जातात आणि त्याची कोणतीही फी नसते.
ट्युशन फ्री असतं, तुम्हाला बाहेर ट्युशनला जाण्याची गरज नाही, मुलांना पाठवण्याची गरज नाही आहे, ती फी सुद्धा तुमची वाचणार आहेत. मॅम आपल्यासोबत असणार आहेत, आपण त्यांच्या साईशा मॅमकडून सुद्धा माहिती घेणार आहोत. काय सांगाल, 22वं वर्ष आहे, बरेच विद्यार्थ्यांना तुम्ही शिक्षण दिलेलं आहे आणि प्रत्येक वर्षी काही ना काही डेव्हलपमेंट होताना आम्हाला पाहायला मिळते. तुमच्या माध्यमातून कशा पद्धतीने मुलांची काळजी घेतली जाते आणि डेव्हलपमेंटसाठी काय एक वेगळेपण आहे?
नमस्कार, मी साईशा बदले. मी इथे हेड टीचर आहे आणि मी स्वतः इथे उपस्थित असते, सगळ्या मुलांमध्ये असते. मोस्टली मुलांमध्ये ह्याच्यासाठी असते की त्यांना होमली एन्व्हायरमेंट आणि माझं स्वतःचं पर्सनल अटेन्शन प्रत्येक मुलाकडे असावं. फक्त टीचर्सच्या म्हणजे याच्यावर आम्ही राहत नाही. आणि मेन म्हणजे आम्ही इथे सगळं activity based learning mostly provide करतो. गेल्या 7 वर्षापासून मी ह्या फील्डमध्ये आहे, स्पेसिफिकली प्री स्कूलमध्ये. तर 2 वर्षापासून मी या किलबिल प्री स्कूलमध्ये आहे.
बट किलबिल प्री स्कूलचं जे टीचिंग मेथड आहे, जे निरंजन सरांचे जे टेक्निक्स आहेत, टीचिंग मेथड्स आहेत, ते खूपच वेगळे आहेत मी म्हणेन बाकीच्या प्री स्कूल्सच्या हिशोबाने. जे ॲक्टिव्हिटीज ते सांगतात, जे ॲक्टिव्हिटीज प्रत्येक गोष्ट, एखादी गोष्ट शिकवायची आहे तर ती कशी शिकवायची, कुठली ॲक्टिव्हिटी घ्यायची, ती कुठल्याही दुसऱ्या स्कूलपेक्षा खूप वेगळी असते, जेणेकरून त्या मुलाला पटकन ते कन्सेप्ट शिकता येईल, त्याला जास्त म्हणजे आणि खेळीमेळीच्या वातावरणातून शिकता येईल. फक्त पुस्तकी नॉलेज न घेता खेळण्याच्या माध्यमातून ते कसं मिळवता येईल त्यांना नॉलेज, ह्याच्याकडे ह्या शाळेचा, किलबिल प्री स्कूलचा जास्तीत जास्त भर असतो. ही स्कूल खूप सेफ आहे मुळात. CCTV असतात.
हा माझा तोच प्रश्न होता की आता सेफ असावं मुलांनी, यासाठी एक ऍप सुद्धा आहे, CCTV सुद्धा आहे. ऍप संदर्भात सुद्धा आपण माहिती घेणार आहोत आणि त्यानंतर स्कूल किट फ्री मिळणार आहे त्या संदर्भात माहिती घेणार आहोत की या स्कूल किटमध्ये नेमकं काय काय मिळणार आहे. काय सांगाल, सेफ असावं, लहान मुलं असतात, त्यासाठी तुम्ही कशा पद्धतीने काळजी घेता?
फर्स्ट अँड फॉरमोस्ट थिंग आहे की एक क्लोज्ड एन्व्हायरमेंट आहे. क्लोज्ड एन्व्हायरमेंट आहे ज्याच्यामुळे ते जास्त सेफ असतात. CCTV असतात, सगळ्यात बेस्ट आहे ते. प्रत्येक मुलगा गेटमधून आतमध्ये येतो. आमचं एक ॲप आहे, त्या ॲपमध्ये चेक इन होतं त्या मुलाचं. आतमध्ये सोडल्यावर जेव्हा चेकआउट होतं तेव्हा त्यांना त्या पॅरेंटला मेसेज जातो, चेक इनला मेसेज जातो. तर तो पॅरेंटला माहिती असतो की कधी आलाय मुलगा, किती वाजता, टाईम वगैरे सगळं मेसेज जातो. तर तेवढं आम्ही तेवढी प्रॉपर काळजी घेतलेली आहे.
अर्थात म्हणजे टेक्नॉलॉजीच्या बाबतीत सुद्धा चांगल्या अशा टेक्नॉलॉजीचा वापर करून आपण बघतोय या एका ऍपच्या माध्यमातून तुमचा मुलगा किंवा मुलगी किती वाजता शाळेत आलेली आहे आणि किती वाजता शाळेतून निघालेली आहे याचा प्रॉपर मेसेज तुम्हाला येतो. स्कूल किटच्या संदर्भात सर काय सांगाल? स्कूल किट म्हणजे आता स्कूल असू द्यात, स्कूल ड्रेस असू द्यात किंवा इतरही बुक्स असू द्यात, कशा पद्धतीने आणि काय म्हणजे फ्री ठेवलं तुम्ही प्रवेश प्रक्रियेसोबत, काय सांगाल?
येस, स्कूल किट हा 100% फ्री आहे. ज्याच्यामध्ये जसं मी म्हटलं की स्कूल किट तर बाकीची गोष्ट, पण मुख्य राहतं ते अभ्यास.
बरोबर.
ओके, जसं आता आपण म्हटलं की थीमॅटिक करिक्युलम आहे, तर प्रत्येक थीमसाठी आपण एक एक वेगळं बुक बनवलेलं आहे. ओके, जसं एक पहिली थीम आपण म्हटलं की मी अँड मायसेल्फ, तर त्याच्या संदर्भातचं लागणारे बुक्स, तर त्याचे असे प्रत्येक थीमचं पकडून असे 10 बुक्स आहेत. त्यामध्येच त्यांचे होमवर्कचे पेजेस, वर्कशीट्स आणि काही टेस्ट पेपर्स आणि होमवर्कच्या वस्तू ह्या सगळ्या स्कूलकडनं मिळून जातात. या व्यतिरिक्त आपलं युनिफॉर्म, जे दोन युनिफॉर्म, एक बॅग, जसं मॅडमनी म्हटलं की मोबाईल ॲप ज्याच्यावरती आपण स्टुडंटला ट्रॅक करू शकतो, स्कूलचं कॅलेंडर, स्कूलची डायरी, हे सगळं पाहू शकतो, हे आपल्याला फ्री मिळतं. आणि बाकी ई लर्निंगसाठी एक ॲप राहतं ज्याच्यामध्ये जर का स्कूलमध्ये स्टुडंट खूप दिवस जर येत नसेल, ॲबसेंट असेल, शिकवलेलं काही माहिती नसेल, तर ते सुद्धा त्या ॲपमधनं समजून जातं.
अच्छा, हे खूप महत्वाचं आहे, कारण की बरीच कारणं असतात ज्यावेळी मुलांना आपण शाळेत पाठवू शकत नाहीये, परंतु मग तेव्हा जे शाळेमध्ये जे शिकवलं जातं त्याच्यापासून कुठेतरी मुलं दुरावतात आणि मग पालक जे आहेत ते इतर पालकांना किंवा टीचर्सला कॉल करतात, परंतु हे सगळं करण्यामध्ये बराच वेळ निघून जातो, विद्यार्थ्याचा सुद्धा, पालकाचा सुद्धा, आणि ती एक डोकेदुखी होते. आणि ही डोकेदुखी दूर करण्याचं काम किलबिल प्री स्कूलने अगदी सहजरित्या केलेलं आहे आणि ते सुद्धा एका ॲपच्या माध्यमातून, ई लर्निंगच्या माध्यमातून. सर, हे सगळं स्टडी आपण शिक्षणाबद्दल बोललो, मुलं ऍक्टिव्ह असणं आणि लहान त्या वयामध्ये त्यांना डान्स वगैरे करायला सुद्धा भरपूर आवडतो आणि तुम्ही ही सुद्धा गोष्ट लक्षात घेतली. आता सध्याची फी आपण बघायला लागलो तर हजारो रुपये द्यावे लागतात डान्स क्लाससाठी, परंतु इथे मोफत तुम्ही ते सुद्धा शिकवताय असं कळालंय.
हो. अदर करिक्युलम ॲक्टिव्हिटीजमध्ये आपण यांना वीकमधनं एक दिवस डान्स स्पेशल डेडिकेटेड डे ठेवलेला आहे, ज्याच्यातनं स्पेशली कोरिओग्राफर स्कूलला व्हिजिट करून मुलांना डान्स शिकवत आहेत.
अच्छा, ओके. आणि त्याचं सर्टिफिकेशन वगैरे काही?
हो.
म्हणजे सगळं तुम्हाला प्रॉपर या ठिकाणी जर मुलगा तुमचा येतोय तर अभ्यासासोबत इतर ऍक्टिव्हिटीमध्ये सुद्धा तो अगदी चांगला राहणार आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे टीचर्सचा रेशो आपल्या सध्या इथे काय आहे?
8:1 student teacher ratio आहे. 8 मुलांच्या मागे एक टीचर राहते. जसं मगाशी तुम्ही एक विचारलं की सेफ्टी काय राहतं, तर आपण भरपूर वेळा बघितलंय की वर्गात 30-40 मुलं राहतात आणि 1-2 टीचर राहतात. पण आता माझ्याकडे एक टीचर आणि त्याच्यासमोर 8 मुलं, आणि एका वर्गामध्ये जास्तीत जास्त 25 ते 30 मुलं असतील तर 3 टीचर एका वर्गात पूर्णपणे शिकवतात.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. 5% डाऊन पेमेंट तर 95% लोन या संकल्पनेनं सुरुवात केलेल्या दीपाली ग्रुपनं आता बांधकाम व्यवसायामध्ये 35 वर्ष पूर्ण केली आहेत. दीपाली ग्रुपचे सर्वेसर्वा स्वामी दारविन यांनी आता बदलापूर पूर्व परिसरात दीपाली रेसिडेन्सी आणि दीप रॉयल रेसिडेन्सी असे दोन उत्तम पर्याय आपल्यासाठी आणले आहेत. यामध्ये 1 RK 1 BHK सह 24 तास पाणी, fall ceiling, lift, garden, children play area, CCTV, open parking, त्याचबरोबर शाळा, bank, hospital, shopping market, petrol pump हे अगदी हाकेच्या अंतरावर आहे. बदलापूरमध्ये घर घेण्याचा विचार करताय? मग वाट कसली बघताय? प्रशस्त आणि अत्याधुनिक सोयीसुविधांनी परिपूर्ण असलेल्या दीपाली ग्रुपला नक्की भेट द्या.